आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की गेले 15 वर्ष दीपक केसरकर ह्या विधानसभेत आमदार म्हणून, मंत्री म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं नारायण राणेंवर गुंड म्हणून बोंबलत आहे आणि गुंड म्हणून बोंबलत राहत असताना, दहशतवादाविरोधात बोलत असताना ज्या सावंतवाडीचा विकास दोघांच्या भांडणामध्ये खऱ्या अर्थानं मागे राहिलेला आहे. मग रेल्वे टर्मिनसचा विषय असेल, मडुरा की सावंतवाडी अशा तऱ्हेचा विषय करत करत ह्या दोघांच्या भांडण्यात टर्मिनसचा विषय आजपर्यंत सुटला नाही. म्हणजे सावंतवाडीचा विकास कुठेतरी खुंटला. झाराप पत्रादेवी महामार्ग असेल, सावंतवाडी शहरातून जायला पाहिजे, बाहेरून जायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीमध्ये सावंतवाडी शहराचा विकासही खुंटला. आज खऱ्या अर्थानं सांगेन, सावंतवाडीच्या बाजारपेठेची जी काही मंदीची व्यापाऱ्यांना झळ पोचते ना, त्याला सर्वस्वी जबाबदार दीपक केसरकर आहेत. कारण या बाजारपेठेमध्ये जी आज दुरावस्था झालेली आहे, सावंतवाडी शहराचा विकास खुंटलेला आहे. खऱ्या अर्थानं दीपक केसरकर स्वतःला भाग्यविधाते सावंतवाडी शहराचं समजतात आणि इथली जनतासुद्धा काही सुसंस्कृत म्हणून चेहरा समजत होती, परंतु आज याला सगळ्याला दीपक केसरकरांनी फसवलेला आहे सावंतवाडी शहराला सुद्धा. वेळोवेळी म्हणजे सावंतवाडी शहराचा विकास आज स्वतःचं घर दार, स्वतःचे व्यवसाय वाचवण्यासाठी यांनी आज सावंतवाडीच्या व्यापाऱ्यांना अक्षरशः वेटाखुर्ची आणलेला आहे. म्हणजे व्यापाऱ्यांच्या खऱ्या अर्थाने व्यवसायावर गदा आणणारे काम दीपक केसरकरांनी स्वतःच्या व्यवसायासाठी, स्वतःचं घर वाचवण्यासाठी केला.